ओळखा पाहू हे लोकेशन कुठलं आहे? तर हे लोकेशन आहे सोलापूरमधलं छत्रपती संभाजी चौकामधलं. आज सहज सोलापूरला यायचा प्रसंग आला तेव्हा मैत्रिणींनो आम्ही इथं आलेलो आणि किती छान नजारा दिसतंय बघा, किती छान व्ह्यू आहे. कारंजे किती छान उडत आहेत. आणि ह्या कारंजाचं एक वैशिष्ट्य आहे बरं का मैत्रिणींनो, हे म्हणजे ह्या कारंजाची उंची जेवढी छोटी करता येईल तेवढी छोटी पण होते आणि हे कारंजे जेवढ्या उंचापर्यंत प्रेशरनं उडता येईल तेवढं पण उडते बरं का. आणि एकूणच काय माहिती आहे का, खूप छान म्हणजे पाठीमागं किल्ल्यासारखं म्हणजे छोटंसं बांधकाम पण केलेलं आहे आणि आजूबाजूला पूर्ण असं संभाजीराजांच्या भोवताली मावळ्यांचं पण म्हणजे पुतळे उभारले आहेत. आणि संभाजीराजे तर किती छान म्हणजे दिमाखात उभे आहेत बघा. आपल्या स्वराज्याचा तिरंगा तिरंगा म्हणते आपल्या स्वराज्याची पताका जी होती आपली ती पण पताका लावलेली आहे. फुलं आहे ती किती छान लोकेशन केले, मस्तच वाटायला लागलं ऐकून. आणि ती कारंजाचं पाणी जेव्हा फिरून पाण्यात पडते ते किती छान दिसते बघा. आणि आम्ही आवर्जून इथं म्हणजे लांबूनच इतकं छान दिसते तेव्हा आम्ही आपोआप आकर्षित झालो ह्या जागेकडे आणि खूप छान वाटायला लागले. आणि तुम्ही कधी सोलापूरला आलात तर नक्कीच ह्या जागेला तुम्ही भेट द्या. आपल्या सोलापूरची शान आहे ही. आणि छत्रपती संभाजीराजे म्हणलं तर आपल्या सगळ्या मराठी लोकांची शान आहे. तर आपल्या तसेच चला गप्पा मारूया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक तर नक्कीच करा.